नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. एवढे सारे टमाटर बघून तुम्हाला सुद्धा ते गाणं आठवत असेल, आहा टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार. तर आज मग याच टमाटरची एक युनिक आणि वेगळी रेसिपी आज करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे लाल लाल छान 5 किलो टमाटर घेतलेले आहे. हे टमाटर एकदम फ्रेश, ताजे आणि छान कडक आहेत. टमाटरची रेसिपी बनवण्याकरिता आपल्याला काही भांडे लागणार आहे. त्यासाठी मी इथे एक चाळणी, कटोरं आणि एक सोबतच मोठ्या आकाराचं कोपरसुद्धा घेतलेला आहे. सर्वात आधी सर्व टमाटर छान स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या टमाटरची रेसिपी मी वरती छतावरती करत आहे, त्यामुळे मी इथेच छान सर्व टमाटर धुवून घेत आहे. ही रेसिपी खूप पारंपरिक आहे. पूर्वीच्या काळामध्ये गावामध्ये अशाच प्रकारे ही रेसिपी तयार करून ठेवत असे. ज्यावेळेस टमाटर खूप महाग होतात किंवा भाजीला टमाटर राहत नाही, त्यावेळेस टमाटरचा उपयोग कशा प्रकारे केला जातो ते या रेसिपीमधून आपल्याला बघायला मिळेल. टमाटर छान पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता सर्व टमाटर एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. पूर्वी पावसाळ्यामध्ये भाजीचे काही मिळत नसायचे. भाजीची पूर्वतयारी म्हणून उन्हाळ्यातच गावाकडे या प्रकारच्या छान कैऱ्या बनवल्या जात होत्या. त्यामध्ये टमाटर कैरी किंवा वांग्याची कैरी सुद्धा बनवली जात होती. तर तीच आज आपण रेसिपी बनवणार आहोत. टमाटर भरपूर आहे, त्यामुळे मी मोठ्या गंजामध्ये टमाटर धुतलेले काढून घेत आहे. आणि तसेही आपल्याला या भांड्याची गरज पडणार आहे, त्यामुळे टमाटर मी मोठ्या गंजामध्ये काढून घेत आहे. एवढ्या साऱ्या टमाटरचं आपण काय करणार आहे हे तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल. सो आपण बनवणार आहोत टमाटर कैरी. त्यासाठी मी इथे 5 किलो टमाटर छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासोबतच पावशी, सोबतच कटोरं आणि एक चाळणीसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी मी इथे 2-3 छान पेपर टाकून घेत आहे. तुम्ही टमाटर सुरीच्या साहाय्याने सुद्धा कट करू शकतात, पण पावशीने टमाटर लवकर कट होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यामुळे मी पावशीनेच सर्व टमाटर कट करून घेत आहे, कारण टमाटर खूप सारे आहे.
अशा प्रकारे आपण सर्व टमाटर छान पातळ कापून घेऊया आणि त्यामधला जो रस आहे किंवा बिया आहे ते खाली पडत आहे, तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे सर्व टमाटरमधील एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व चाळणीच्या खाली आणि पेपरवरती पडणार आहे. सो अशा प्रकारे मी छान पातळ टमाटर कट करून घेतलेले आहे. हे टमाटर फक्त 1.5 ते 2 किलोच आहे. अजून आपले 3 किलो टमाटर शिल्लक आहे. टमाटर कैरी सुकवण्याकरता आपल्याला छान कडक ऊन हवी असते, त्याकरता मी इथे एक कॉटनची चादर टाकलेली आहे. टमाटरमध्ये पाण्याचे प्रमाण खूप असते, त्यामुळे अशा प्रकारे कट केलेले टमाटर आपण चाळणीवरती ठेवलेले आहे आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे ते तुम्ही बघू शकता कटोऱ्यामध्ये खाली निघालेले आहे. कट केलेले सर्व टमाटर आता छान पातळ सुकायला टाकून घेऊया. टमाटर कैरी सुकवण्याकरता कॉटनच्या कपड्याचाच वापर करा. येथे मी एक कॉटनची चादर घेतलेली आहे. या उर्वरित टमाटरसुद्धा आपण अशाच प्रकारे सर्व कट. अशा प्रकारे मी 5ही किलो टमाटर छान कट करून घेतलेले आहे. या सर्व टमाटरच्या आपल्याला छान कैऱ्या बनवायच्या आहे, त्याकरताच मी येथे छान पातळ टमाटर कट करून घेतलेले आहे. ताज्या टमाटरची भाजी ज्याप्रमाणे टेस्टी आणि रुचकर होते त्याचप्रमाणे टमाटर कैरीचीही भाजी टेस्टी आणि तयार कैरीपासून आपण tamatar pawder सुद्धा बनवू शकतो. त्या पावडरचे सूप किंवा इतर भाजीमध्ये सुद्धा आपण उपयोग करू. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. पूर्वी माझ्या गावी प्रत्येक घरी अशा प्रकारे टमाटर कैरी, वांग्याच्या कैरी आणि वालाच्या शेंग याच्या कैऱ्या बनवल्या जात होत्या. पण आता ही प्रथा बंद झालेली आहे, कारण आपल्याला आता 12 महिने ताजा भाजीपाला मिळत असतो. मी kavita's kitchen मराठीमध्ये नेहमीच पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला या रेसिपी कशा वाटतात ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तयार टमाटर कैरीपासून आपण tamatar pawder सुद्धा तयार करू शकतो. त्याचप्रकारे वेगवेगळ्या भाजीमध्ये सुद्धा या कैरीचा उपयोग करता येतो. आता टमाटर खूप स्वस्त आहे, त्यामुळे टमाटर कैरी तुम्ही जरूर बनवून ठेवा. ज्यावेळेस टमाटर खूप महाग होतात त्यावेळेस तुम्हाला टमाटर कैरी खूप उपयोगात पडते. अशा प्रकारे सर्व टमाटर कट करून छान मी इथे सुकायला ठेवलेले आहे. या टमाटरांना जवळपास 3 ते 4 दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहे.
टमाटर कैरी आपण जेवढी जास्त छान वाळवून ठेवू तेवढी ती स्टोअर करायला इझी जाते, खराब होत नाही. त्यामुळे टमाटर कैरी करत असताना तिला 3 ते 4 दिवस छान उन्हामध्ये कडक करून घ्यायच्या. तयार टमाटर कैरी कशी यूज करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. तर जेव्हा तुम्हाला या कैऱ्या यूज करायच्या आहे त्याच्या फक्त 10 मिनिटाच्या आधी कोमट पाण्यामध्ये कैऱ्या थोड्या टाकून घ्यायच्या, त्या लगेचच फुगतात आणि त्यानंतर आपण या कैरीचा भाजीमध्ये छान उपयोग करू शकतो. इथे सर्व टमाटरची कैरी छान सुकायला टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी इथे 5 किलो टमाटरच्या कैरी केलेली आहे. आता कैरी सुकल्यानंतर कशी दिसते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. टमाटर सुकायला टाकून इथे 4 ते 5 तास झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात कैरी इथे सुकलेल्या आहे. टमाटर कैरी सुकवण्याकरता छान ऊन हवी असते. कडक ऊन असेल तर टमाटर कैरी ह्या लवकर सुकतात. एक दिवसानंतर टमाटर कैरी या छान सुकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. टमाटरमधलं सर्व पाणीसुद्धा सुकलेलं आहे. येथे 3 दिवस मी टमाटर कैरी छान सुकून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता 5 किलो टमाटरपासून फक्त 1 किलोच सुकी कैरी तयार झालेली आहे. या तयार झालेल्या कैऱ्या छान प्लास्टिकच्या जारमध्ये छान 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला टमाटर कैरी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.